नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. हिवाळा सुरू झालेला आहे, जानेवारी महिना उजाडलेला आहे आणि भारतीय सण चालू झालेले आहेत आणि पहिला येणारा सण म्हणजेच मकर संक्रांती. तर मकर संक्रांतीला भारतामध्ये वेगवेगळी नावं आहेत. महाराष्ट्रात आपण संक्रांत बोलतो, आसाममध्ये माघ बिहू, मध्य भारतात पोंगल, तर पश्चिम बंगालमध्ये मकर संक्रांती, अशी वेगवेगळी नावं आहेत. तर मकर संक्रांती हा सण भारतामध्ये पौष महिन्यात येतो, तसेच इंग्रजी महिन्यामध्ये म्हणाल तर तो जानेवारी महिन्यामध्ये येतो. या दिवशी सूर्य उत्तरायणातून दक्षिणायनात जातो. थंडी खूप असते म्हणून शरीराला ऊर्जा, उष्णता मिळावी म्हणून तिळगुळ केले जातात. या तिळगुळाचे खूप सारे फायदे आहेत. तर तिळगुळ खाण्याचे फायदे खूप सारे आहेत. एक तर जानेवारी म्हणजेच पौष महिन्यामध्ये खूप सारी थंडी असते आणि ज्यांना थंडीचा त्रास होतो त्यांनी तिळगुळ खावे, म्हणजे त्यांना चांगली ऊर्जा मिळते. सर्दी, पडसे यासारखे छोटे छोटे आजार होतात आणि या आजारांशी लढण्यासाठी आपल्याला जी शक्ती हवी आहे, जी ऊर्जा हवी आहे ती या तिळगुळातून मिळते आणि आपली रोग रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हिवाळ्यामध्ये सहसा सगळ्यांची त्वचा कोरडी पडते आणि ही त्वचा कोरडी पडल्याने रखरखीतपणा जाणवतो. तो जर कमी करायचा असेल तर ह्या तिळांमध्ये ते तेल असतं आणि गुळामध्ये जो ओलावा असतो त्याच्याने आपली त्वचा ओलसर राहण्यास मदत होते, म्हणून हिवाळ्यात तिळगुळ खावे. तसेच तिळगुळांमध्ये जे गूळ आहे त्या गुळामध्ये आयर्नचं प्रमाण खूप आहे आणि तिळामध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप आहे. तर आयर्न, कॅल्शियम हे एकत्र मिळाल्यामुळे दात आणि आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी तिळगुळ चांगले आहेत. तसेच मैत्रिणींनो, अजून एक महत्त्वाचा फायदा आहे तो म्हणजे ह्या तिळांमध्ये टायरोसिन नावाचं एक अमिनो ॲसिड आहे आणि हे ॲसिड आपल्या पोटात किंवा आपल्या शरीरात गेल्याने त्याचे आश्चर्यकारक फायदे आहेत. आणि तो फायदा म्हणजे तिळगुळ खाल्ल्याने आपला मूड चांगला राहतो आणि आणि हे मूड चांगलं राहायचं काम टायरोसिन नावाचा अमिनो ॲसिड तर आहे की नाही आश्चर्यकारक फायदा. तर तुम्ही हे अनुभवा, तिळगुळ खाल्ल्यानंतर माणूस आनंदी राहतो. तर हे जे सण, ही जी भारतीय संस्कृती आहे याचा मिलाप आरोग्याशी देखील केलेला आहे. जसे जसे ऋतू बदलतात तशा तशा आपल्या शरीराला ज्या काही गोष्टी गरजेच्या आहेत त्यानुसार सण समारंभ केले जातात आणि पूर्वीपारपासून हे चालत आलेलं आहे. आपण तर आपल्या ह्या रूढी परंपरा आपण जपल्या पाहिजेत. अशा प्रकारे आपण सर्वजण मकर संक्रांती आनंदाने साजरी करतो. तर आपण नेहमी तिळगुळाचे लाडू बनवतो, मग त्यासाठी पाक तयार करतो आणि पाक बनवणे हा झंझट बऱ्याच स्त्रियांना वाटतो. तर त्यासाठी आज आपण बिना पाकाचे लाडू बनवणार आहोत. मला सांगते, इथे दोन वाट्या तीळ घेतलेले आहेत, त्यांच्यासाठी दोन वाट्या गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी शेंगदाणे, थोडीशी इलायची पावडर, किंचितसं मीठ. कधी कधी मीठ घालू नये, गूळ थोडासा चाखून बघावा, कारण गुळामध्ये मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे इथे तुम्ही मीठ नाही घातलं तरी सुद्धा चालेल. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. मंडळी, गॅसवर कढई ठेवूया आणि गॅस ऑन करूया. पहिल्यांदा आहे शेंगदाणे आहेत ते भाजून घेऊया. शेंगदाणे मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे आहेत. बघू शकताय शेंगदाणे असे ओपन झालेले आहेत, म्हणजे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. हे आता मी वेगळ्या भांड्यात काढून घेते. शेंगदाणे भाजल्यानंतर आपण तीळ भाजून घेऊया. तीळ सुद्धा चांगले खरपूस भाजायचे आहेत. गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आहे. तीळ चांगले गुलाबी रंगावर भाजायचे आहेत. तिळांचा तडतड आवाज यायला लागला की तीळ चांगले भाजले असे आपण समजायचे. तडतड आवाज यायला लागलेला आहे आणि रंग सुद्धा चेंज व्हायला लागलेला आहे. आणि जसे तीळ गरम होतात त्याच्यातलं ऑइल सुद्धा रिलीज व्हायला मदत होते आणि तिळगुळ करताना जो आपल्याला मॉइश्चर हवा आहे तो तेलातून मिळून जातो. मस्त कलर गुलाबी आलेला आहे आणि तीळ भाजण्याचा सुगंध देखील बाहेर पडलेला आहे. अजून एखाद मिनिटभर आपण तीळ भाजून घेऊया, म्हणजे चांगले कुरकुरीत होतील. बघू शकताय मस्त सोनेरी असा कलर आलेला आहे आणि तिळतील आणि तीळ तडतडायला लागलेले आहेत. आता मी गॅस बंद करून घेते, नाहीतर हे तीळ तडतडून उड्या मारून कढईच्या बाहेर येतील. तुम्हाला मी कलर दाखवते, बघा किती छान कलर आलेला आहे.
गॅस बंद केलेला आहे. आता हे मी दुसऱ्या भांड्यात काढून घेते. हे जे भाजलेले दोन वाट्या तीळ आहेत त्याच्यातील मी अर्धी वाटी तीळ आहे ते बाजूला काढून ठेवते. हे मी तुम्हाला सांगेन नंतर कशासाठी ठेवलेत ते. कावळा आलेला आहे. आता हे तीळ आपण बाजूला ठेवूयात, ते चांगले गार होऊ द्यात. तेव्हापर्यंत हे जे शेंगदाणे आहेत त्यांना आपण मिक्सरला लावून घेऊया. तर हे शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आणि त्यांना आणि या शेंगदाण्यांना जाडे भरडे करून घेते. जास्त पेस्ट बनवायची नाहीये, जाडे भरडेच करून. तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशी जाडी भरडी त्याची पेस्ट केलेली आहे. शेंगदाणे जाडे भरडे झाले की आपण त्यामध्येच तीळ घालूया. तीळ सुद्धा आपल्याला एक दोन वेळा मिक्सर फक्त पल्स करून घ्यायचे आहेत, फिरवून घ्यायचे आहेत, जास्त पूड बनवायची नाहीये. खूप छान सुगंध आलेला आहे भाजलेल्या तिळांचा. मस्त जाडे भरडे झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. सगळेच तीळ पिसलेले नाहीयेत. आता आपण यामध्ये हा दोन वाट्या गूळ आहे तो घालूया. आणि हे शेंगदाणे आणि ही कुटलेली वेलची आणि जायफळची पूड ही खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे. सात आठ वेलची घेतलेली आहेत आणि थोडासा जायफळ. गुळामध्ये मीठ असतं, मी मगाशी सांगितलंच, तरी पण मी किंचितसं मीठ घालत आहे. आणि हे मिक्स हे मिश्रण आता मिक्सरला थोडंसं एकजीव करूया. ते सुद्धा जाडं भरडं राहिलं पाहिजे, एकदम पूड बनवून घ्यायची नाहीये. हे आता सर्व आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय हे मिश्रण तयार झालेलं आहे. गूळ सुद्धा व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि मुटका येईल असं वळत आहे. तर अशा प्रकारे हे तीळ, गूळ आणि शेंगदाणे यांचं मिश्रण तयार झालेलं आहे. मस्त खमंग असा वास येत आहे वेलची, जायफळ, तीळ भाजल्याचा आणि असा मस्त खमंग वास येत आहे.
आणि ओलसरपणा देखील खूप छान आलेला आहे. हे लाडू करायला खूपच सोपे आहेत. पाका पाकाचे लाडू आपण जेव्हा करतो तेव्हा पाक थंड झाला की लाडू वळता येत नाहीत, पण हे असे लाडू करताना हे टेन्शन अजिबात येत नाही. जर मैत्रिणींनो तुम्हाला लाडू वळता आला नाही तर हे मिश्रण थोडंसं कढईमध्ये गरम करावं, मस्त लाडू वळता येतात. तीळ, जायफळ, वेलची खूप छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता याचे आपण लाडू वळून घेऊया. जर तुम्हाला या मिश्रणाचे लाडू वळता येत नसतील तर हे मिश्रण थोडंसं कढईत गरम करावं आणि मग नंतर त्याचे लाडू वळावेत. अर्धी वाटी तीळ बाजूला ठेवले होते, तर हे तीळ आता यामध्ये मिक्स करायचे आहेत. जर मिक्सरला तुमच्या तिळांची पूर्ण पूड झाली तर तिळाचा टेक्स्चर दिसला पाहिजे म्हणून हे तीळ मी बाजूला ठेवले होते. तसे माझ्या मिश्रणामध्ये अख्खे अख्खे तीळ दिसत आहेत, तरी पण आता हे घातल्यानंतर अजून छान टेक्स्चर दिसेल. आणि तीळ, शेंगदाणे यांच्यामधलं तेल चांगलं रिलीज झालेलं आहे आणि मिश्रण चांगलं गरम गरम आहे. तुम्हाला जर लाडू वळता आले नाही तर तुम्ही हे मिश्रण थोडंसं कढईमध्ये गरम केलं तरी सुद्धा चालेल. आता आपण लाडू वळायला सुरुवात करूया. लाडू वळत असताना थोडंसं तूप घेऊन ह्या मिश्रणामध्ये घालायचं आहे आणि हे तूप व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तूप घातल्यानं चांगलं बाइंडिंग येतं आणि तिळगुळांना चव देखील खूप छान लागते. तर आता या हलक्या हाताने असे प्रेस करायचे आहेत. हे लाडू वळायला थोडासा वेळ लागतो. तर तुम्ही बघू शकता आपला एक लाडू तयार झालेला आहे. तर हा आपण आता मैत्रिणींनो, तुम्हाला जर लाडू वळताना त्रास होत असेल किंवा जास्त प्रेस करावं लागत असेल तर हे मिश्रण थोडंसं कढईमध्ये गरम करावं, म्हणजे लगेच लाडू वळता येतील. हा दुसरा लाडू तयार झालेला आहे. खूप इझिली लाडू वळता येत आहेत, हाताला बिलकुल चटका लागत नाही आणि कसलं पाकाचं देखील टेन्शन नाहीये.
हे लाडू खूप खुसखुशीत होतात आणि खूप स्मूथ असतात, अजिबात कडक किंवा कुरकुरीत नसतात, तर हे चांगले खुसखुशीत असतात आणि ह्यामध्ये मस्त असा एक ओलावा असतो, तोंडात टाकल्यावर लगेच विरघळतात. आता यामध्ये तुम्ही खोबरं सुद्धा ॲड करू शकता. तुम्हाला जर खोबरं आवडत असेल तर तुम्ही खोबरं किसून यामध्ये घालू शकता. तर अशा प्रकारे मी मैत्रिणींनो सगळे लाडू वळून घेते. तर अशा प्रकारे मंडळी लाडू वळून झालेले आहेत आणि इतके लाडू वळायला अर्धी वाटी तूप लागलेलं आहे. तुम्हाला एक लाडू मी तोडून दाखवते, किती छान आणि स्मूथ असा आहे. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असल्यास नक्कीच बनवून बघा आणि तुमच्या घरच्यांना खाऊ घाला. आरोग्यवर्धक, आरोग्यदायी, पौष्टिक असे तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत. तर हे लाडू खूप खुसखुशीत असतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण हे लाडू खाऊ शकतात. तर असे आपले तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असल्यास नक्कीच ट्राय करा, तुमच्या घरच्यांना खाऊ घाला आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.